नमस्कार, Smitas Cornerमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यात प्रथम सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांची दिवाळी आनंदाची, आरोग्यदायी आणि भरभराटीची जावो. दिवाळी म्हटलं की वेगवेगळे सण आपल्या डोळ्यांसमोर उभे राहतात आणि सगळ्यात अगोदर मग आपण सणांच्या यादीनुसार खरेदीला सुरुवात करतो. त्याच्यामध्ये प सर्वप्रथम आठवते ते सुगंधी उटणे, कारण सगळ्यात अगोदर असते ते अभ्यंगस्नान. आणि उटणे लावण्याचे काय फायदे आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सुगंधी उटणं आणि सुगंधी तेलाशिवाय अभ्यंगस्नान आणि दिवाळी अपूर्ण असल्यासारखी वाटते. बाहेरचे केमिकलयुक्त उटणे वापरण्याऐवजी तुम्ही आरोग्यनीती टीमचे केमिकल फ्री आणि त्वचेला फायदा करणाऱ्या सगळ्या जडीबुटींचा समावेश असणाऱ्या हे उटणं वापरून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. बऱ्याच जणांना याला याचा या उटण्याचा त्वचा विकारांवरती देखील फायदा झालेला आहे. तुमचे जर सतत अंग खाजत असेल, उन्हाची जर तुम्हाला ॲलर्जी असेल तर तुम्ही हे उटणे वापरून बघा, तुमच्या त्या समस्या नक्कीच कमी होतील. सर्व प्रकारच्या त्वचेसाठी हे उटणे फायदेशीर आहे. तुमची त्वचा फाटणे, त्वचा रखरख करणे ह्या समस्यांवरती देखील हे उटणे तुम्हाला खूप फायदा करते. उटण्याने जर आपण रोज आंघोळ केली तर आपली त्वचा मऊ आणि ताजी टवटवीत राहण्यास मदत होते. नुसते दिवाळीतच नाही तर तुम्ही बारा महिने नियमित जरी उटण्याचा वापर केला तरी तुमच्या त्वचेसाठी ते खूप फायदेशीर ठरणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये देखील बऱ्याच जणांची त्वचा खूप कोरडी होते आणि त्याच्यातून रक्तस्राव देखील होतो, तर त्या समस्यांवरती देखील हे उटणे तुम्हाला फायदा करणार आहे. शंभर टक्के फायदा देणारे हे उटणे आहे. तर ज्यांना हायपर पिगमेंटेशन आणि उन्हामुळे त्वचा काळवंडलेली असेल तर त्याच्यावर देखील हे उटणे खूप फायदा करते. उटणे हे उत्तम स्क्रबरचा म्हणून देखील वापरले जाते. जेव्हा आपण बाहेर फिरतो उन्हामुळे, घामामुळे आणि आपल्या शरीरावरती धुळीचे कण बसतात, तर ते जर आपण उटण्याने रोज आंघोळ केली तर आपली त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. आपल्या त्वचेला शंभर टक्के फायदा करणारे आरोग्यनीती टीमचे हे उटणे तुम्ही या दिवाळीमध्ये मागवून बघा, वापरून बघा आणि आम्हाला तुमच्या कमेंट करा. ज्यांनी हे उटणं वापरलं आहे त्यांनी नक्कीच कमेंटद्वारे तुमचा प्रतिसाद कळवावा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा होईल. तर आरोग्यनीती टीमचे हे केमिकल विरहित उटणे आहे आणि दिवाळीनिमित्त खास ऑफर तुम्हाला याच्यावरती मिळणार आहेत. तर तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की वाचा, त्याच्यामध्ये अनेक इतर फायदे देखील मी लिहिलेले आहेत आणि तुम्हाला कसं ऑर्डर करायचं ते देखील मेन्शन केलेलं आहे. तर दिवाळीनिमित्त इतर केमिकलयुक्त उटणं वापरण्यापेक्षा तुम्ही हे आरोग्यनीती टीमचं उटणं वापरून बघा आणि फरक आम्हाला कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर आरोग्यनीती टीमचे इतर प्रोडक्ट आहेत, त्याच्यामध्ये आम्ही घाण्याचं तेल देतो, हेअर ग्रोथ पॅक आहे, त्याचबरोबर आमचं दंत टॉनिक आहे, आयुर्वेदिक हळद आहे जे हळकुंडापासून हळद बनवतो आणि इतर मसाले देखील आहेत.
व्हिडिओ जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटत असेल तर नक्कीच इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा होईल. आणि या दिवाळीमध्ये आरोग्यनीती टीमचं उटणं नक्कीच ऑर्डर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू, धन्यवाद.